नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. आम आदमी पार्टी व इंदोरा मित्र परिवारातर्फे इंदोरा भंडार मोहल्ला येथे त्याग मूर्ती मातोश्री रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी समाज प्रबोधनकार सप्तखंजेरी वादक सत्येपाल महाराज यांनी मातोश्री रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी रोशन डोंगरे, किशोर डोंगरे, अल्काताई पोपटकर यांच्यासह आम आदमी पार्टीचे व इंदोरा मित्र परिवाराचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी समाज प्रबोधनकार सप्तखंजेरी वादक सत्येपाल महाराज यांनी तरुण पिढीनी दारु, खर्राच्या आहारी जाऊन आपले आयुष्य खराब करू नका, निर्वेसनी रहा, बायकोचा आदर करा, पानटपरीवर व दारूच्या भट्टीवर जाण्यापेक्षा बौद्ध विहारात जा असा सल्ला समाज प्रबोधन मनोरंजनातून दिला. कार्यक्रमाला असंख्य नागरिक उपस्थित होते.
हार्मोनियम वादक, तबला वादक रोशन राऊत यांचा आम्रपाली करतील चिंचोळकर. प्रियाताई करतील आशिष डोंगरे.
वेटेड आहे, भरपूर वेट आहे, पण याच्यावर ठेवलं असं माणूस किती मोठा झाला ना, किती मोठा झाला. त्याला गरजच आहे बुद्ध विहाराची, त्याला गरज आहे. जसं मी तुकडोजी महाराजाचा विचार घेऊन चालतो. ताई साहेब तुम्ही जाऊन राहिल्या का? हे संचालन करणाऱ्या दोन्ही मॅडम. रमाईची आवाज वाढवली, तुझ्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे.
कोण करी भीमाईची गणना,
अब खुश हो गए मेरा भाई, अब खुश हो गए. औरत की बहन है ने आधी घरवाली.
गणना कोण करी, रमाईची गणना कोण करी,
जिजाऊची गणना कोण करी, अहिल्याची गणना कोण करी, आम्रपालीची गणना कोण करी.
कोण करी गणना, कोण करी सावित्रीची गणना.
धन्यवाद मॅडम. गोड संचलन केलं. त्या बायाईले बोलायचा अधिकार नव्हता. आज तर बाबा लुगड्यावर तुमच्या मालकी खुश होत असत. आणि हे बाई तर असं वाटते बीडचे मुंडे परिवारात त्याची दिसते. ते मंत्री आहे ना आता मुंडे, हा चेहरा तसा दिसून राहिला, केसाचा परिणाम तर नाही. हा
टाळ्या.
धन्यवाद मॅडम. बाया नका लागायचं, महाराज लोक बदमाश राहतात, दुरूनच बायाला हात जोडा. जेलमध्ये आहेत महाराज बायाच्या प्रकरणात. धन्यवाद.
रमाईची गणना
गणना कोण करी मायची. अरे तुमच्याकडे ते घरी नका नेऊ, इथं ठेवा.
सावित्रीची गणना,
मला अजून द्यावं लागते ना.
भीमाईची गणना
मायामुखी म्हणा, मायामुखी म्हणा,
म्हणा, मायमुखी म्हणा,
असे पाहिजे साहेब. बायकोले जपणारे असे पाहिजे तुमच्यासारखे. वाह, या सत्कार करतो तुमच्या लेकरा. तुमने बोलना मत. ये 100 की नोट है और ये किताब है 10 रुपए का, दोनों में से खींच.
कोणी बोलू नका.
तुझे क्या होना, पीछे के लोगों ने बीच में बोलना मत, सिर्फ आप बोलेगा.
हा.
आम आदमी यहाँ पे वीआईपी की औलाद कोई नहीं, आम आदमी है सब. हाँ घे बेटा, 2 रुपये घे.
हा, घे, तुला काय पाहिजे तर ओढ. ओढ लवकर.
अरे घे ना,
घे, ओढ, काय पाहिजे.
अक्कल वापरजो. हे बाय, अजून फिरवतो. एक लगा त्यातले, एक लगा त्यातले.
घे लवकर, काय पाहिजे.
ठीक घे ना, ओढ ना माझ्या हातात.
हा, घे मग, ओढ. ओढ. ओढ, ओढ ना. अरे घे ना.
थांबा, तुम्ही इकडे नका फिरू, त्याच्या मतान निवडून द्या ना कोणाला. ठेर बोलू मग, पप्पा बोलू मग. अरे घे ना बाबा लवकर
लवकर घे आपल्याला. हा, घे ना मग.
घे.
हा, घे, ओढ टाळ्या.
मम्मीवर गेला की पप्पावर? हो साहेब, मम्मीवर गेला की पप्पावर? दोघाहीवर गेला. मम्मी प्लस पप्पा is equal to 7-12. हे असे लेकरं पाहिजे, मन तृप्त झालं. अरे तुम्ही फारच सरळ जीवन आहे तुमचं, दारू नाही, बिडी नाही, काही नाही. झालं तर सहन करता, पण असं नाही केलं किशोर भाऊ यांनी. धन्यवाद रोशन दादा. म्हणजे बियाणं तुमचंच आहे डोंगऱ्याचं. वा, चांगलंय. हा मार्ग असा आहे, ज्यानं बुद्धाशी नातं जोडलं, ज्यानं संताच्या विचाराशी नातं जोडलं, ते कुटुंब कधी बियर बारवर जाणार नाही, लक्षात घ्या. आणि जे गेले त्याच्या बायका विधवा झाल्या. तुम्हाला काय वाटतं? जिंदा रहने के लिए तेरी कसम.
एक मुलाकात जरूरी है सनम, मुलाकात
अनुराधा पौडवाल, मेरे भाई का आवाज लेडीज के सरीका ही है, लेकिन लेडीज नहीं ना छक्का नहीं.
जिंदा रहने, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम.
भाऊ, तुमच्या जीवनामध्ये शांती, सुख, शील, प्रज्ञा, करुणा हे सर्व काही बँक बॅलन्स करायचं असेल तथागताशी नातं जोडा, बाबासाहेबांच्या विचाराशी नातं जोडा, गाडगे बाबाच्या विचाराशी नातं जोडा. तुम कदापि फेल होगे नाही. तुकडोजी महाराजाचा विचार वाचा, संत कबीर, संत तुकाराम महाराज, ज्ञानदेवराय, आम्हाला वाचावं लागेल. शांती पाने के लिए ये मानव, साधू संतो का संग जरूर.
जरूरी है,
आदरणीय भंतेजी इथं आलेले आहेत. मी भंतेजीचाही वंदन करतोय. मी येतो तिथं, तुम्ही नका येऊ.
साधु संतों का संग जरूरी है. थोडा वाढा मॉनिटर, मग कमी जास्त काही करू नका.
आवाज वाढव डीजे.
शांति पाने के लिए मानव, शांति पाने के लिए मानव, साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है.
शांती पाने के लिए
टाळ्या.
जय भीम, जय बाबा. हमें क्यों जला गरज है? शांति पाने के लिए ये मानव,
शांति पाने के लिए मानव, साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है.
कलयुग में आ रही है हवा.
कलयुग में आ रही है हवा,
तू कुत्र्याला घाबरवू नको, माणूस कुत्र्यापेक्षा हरामखोर झाला. 4 वर्षाच्या पोरीवर बलात्कार करून राहिला माणूस. आज बुलढाणा जिल्ह्यात संग्रामपूरला 4:30 वाजताची घटना आहे. 4.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला बघ माणसानं. झालं कुत्र्याले महिना आहे, टाइम आहे, हा कुत्र्यापेक्षा बेकार माणूस झाला. म्हणून बुद्ध विहाराची गरज आहे बाबू. झालं कुत्र्या मांजऱ्यापेक्षा हलकट लोक झाले. तुम्ही नाही, तुमचा तर बाबू मोहल्ला समोर बुद्ध विहार, माग अभ्यासिका, पूर्ण नागपूरमध्ये रमाई मातेची जयंती चालू आहे. अरे आम्हाला का गरज आहे बुद्ध विहाराची, तुकडोजी महाराजाच्या विचाराची, गाडगे बाबाच्या विचाराची?
कलयुग में आ रही है हवा,
कलयुग में आ रही है हवा,
कलयुग में आ रही है हवा,
शराब को प्यारे समझते दवा,
शराब को प्यारे समझते दवा,
पीता नहीं उसको पागल कहलाते, पीने वालों को सारे स्टैंडर्ड कहलाते.
सारे संतो का संग जरूरी है.
म्हणून माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, आम्हाला या महामानवाच्या विचाराची गरज आहे. अरे 4.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार, एवढं तर दूर आहे मम्मी. बाप ने बेटी को लाचार किया, अब क्या बाकी रहा?
बाप ने को लाचार किया,
बाप ने बेटी को लाचार किया,
बाप ने बेटी को लाचार किया,
भाई ने बहन को पत्नी कहा,
भाई ने बहन को पत्नी कहा, बेटे ने पिता की
बेटी ने पिता की पिटाई कराई, औरत ने मर्द के मौत को बुलाई.
अजी मौत को बुलाई, मौत को बुलाई. संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है.
शेवटचं कडवं आहे. आणि म्हणून बाबू तुम्ही आम्ही इथं एकत्रित आलो, आपण भाऊ बहिणी इथं एकत्रित आलात. माता रमाईला अभिवादन, त्यांना श्रद्धांजली अभिवादन करण्याकरता किती वर्ष झाले? 127 वर्ष झाले त्यांच्या जन्माला. आपल्यातून निघून गेल्या. लहान लेकराला कल्पना आहे की 7 फेब्रुवारी, फरवरी महिना 7 तारीखला रमा माता निघून गे जयंती आहे बाबू. ज्या जन्मानिमित्त मी त्यांच्या ते नन्नद गाव आहे ना तिकडे कोकणात पुण्याच्याकडे, मी तिथंही जाऊन आलो, त्या गावातही जाऊन आलो मी. बाबासाहेब आंबेडकरांचं गाव आहे कोकणात, त्याही गावी माझं कीर्तन घेतलं. अर्थात मी आव हिंदू, मी आव भगव्या टोपीवाला, बलवून राहिले निळ्या टोपीवाले. हाही चमत्कार आहे ना. हे बा, निळ्या टोपीवाले भगव्यावाल्याला बोलावून राहिले, मधात पांढरी टोपी घुसली आप. ह्याही मोसम आहे ना. तेच तर आपल्या डोक्यातून काढायचं आहे हे कलर फलर. काय झेंड्यासाठी भांडता काय? निळ्या कलरनं आपल्याला शांती दिली, त्याग दिला. भगव्या कलरनंही त्यागच दिला.
समोर जेवायला
हिरव्या कलरनं काय नुकसान केलं काय तुमचं? हिरव्यानंही शांती दिली आणि पांढरा तर त्याच्यावर डागही सहन नाही होत. याला कायचा कोणताही कलर द्या आणि तुम्हाला पाहिजे मिळवा. या मॅडम बसा. पहा बरं, येऊन राहिल्या घरून. नाही तर शहरातले लोक इतके कलाकार आहेत, ते बायकोलाही सोडत नाहीत, बस मर मर करते त्या घरात, नवरा आणि बायको, नवरा आणि बायको. मग हम तुम
इस कमरे में बंद हो.
भंतेजी माफ करा, मला बोलू द्या. यायले बोलाच लागते. चोपलं किती दिवस बोलता यायच्याची, चोपलेपणा करू करू तर हे चोपले झाले. खोटं आहे का? त्याला घराच्या बाहेर येतच नाही. अरे आम्हाला बाबासाहेबांना सांगितलं ना, संगम शरणम गच्छामी.
हाँ
फक्त तोंडात म्हणण्यासाठीच आहे का संगम? अबे बिल्डिंगच्या खाली उतर, मेल्यावर तर तुले खाली घ्यायच लागेल की नाही? आणि चौघ जण धरायला लागतीनच, आणि बुद्ध विहारातूनच आणतील ते स्टीलची पेटी.
हो.
काही दिवस तुमचं पोरग पुण्यातून अमेरिकेतून, माझा मुलगा अमेरिकेला आहे, नाही याला पेटीत ठेवा तो येईपर्यंत. शरणम गच्छामी,
संगम शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि,
धम्मम शरणम गच्छामि. माझ्या भावांनो, तुम्हाला आम्हाला एकत्रित यावं लागत.
शरणं गच्छामि,
जरी आम आदमी पार्टीचा कार्यक्रम आहे, आपल्याला काय करावं लागते पार्टीचं?
गच्छामि, संगम शरणं.
आपण बुद्धाच्या वा, धन्यवाद, आभारी आहोत. नवरा बायकोची जोडी अशी पाहिजे, नाही तर त्याला बायको किती चांगली असली तरी ते जुनी बायको बरी नाही दिसत लग्न झाल्या. त्याला हरामखोऱ्या करतात बायकोची.
काय राहिले?
हे असं पाहिजे. म्हणून अजून डॉक्टर प्रज्ञाताई मेसराम,
हा काळा वाटप केला.
कोरोनात काळा वाटप म्हणजे बिमारी दुरुस्त करायला त्या टाइमला काळा लय चालला. धन्यवाद. तुम्हीच करा ना, तुम्ही आयोजक आहात. नाही नाही नाही, तुम्ही
हा
द्या साहेब, डॉक्टर.
द्या द्या टाळ्या.
आणि मॅडम तुम्ही द्या. काय मस्त जोड आहे ते, असं पाहिजे आहे, खाऊन पिऊन मजेत आहे, मेडिकली त्याचंच आहे, म्हणजे सेवा आहे त्याची, दोन पैसे कमावून.